त्यातल्या जाहिराती म्हणजे पार खताच्या गोणी सोडल्या नाही का खताची दुकानं गोणी सोडल्या नाही का खताची दुकान.
माननीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे सरांना विनंती आहे, आपण यावं, उपस्थितांशी संवाद साधावा. निफाडकरांच्या वतीने एकदा जोरदार टाळ्या.
जय शिवराय. आजच्या या शेतकरी मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी, ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सगळेजण आतुर आहोत, ते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्रातल्या संघर्षाचं जे प्रतीक बनलेत, म्हणजे ज्यांच्या गळ्यातला भगवा हा हवेत कधी लहरतो याची आम्ही वाट बघत असतो, ते खासदार संजयजी राऊत साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय खडसे साहेब, महिलांच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे, जितेंद्रजी आव्हाड, सुनीलजी भुसार, व्यासपीठावरील सगळेच मान्यवर. स्वाभिमानाचा लढा का लढायचा याचा जर प्रत्येकानं विचार केला तर रोज पेपरमध्ये असेल, टीव्ही मध्ये असेल, रस्त्यावरच्या होर्डिंग मधून असेल, जाहिरातींचा महापूर आलाय, महापूर.
दिसतात ना जाहिराती? म्हणजे पार खताच्या गोणी सोडल्या नाही का खताची दुकानं गोणी सोडल्या नाही का खताची दुकानं सोडली नाही. आणि तेव्हा कळतंय की कुठंतरी निवडणूक ही टकटक करते. कधी येत आहे काही दिवसांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागेल. आणि या सगळ्या निर्णयांची घाई म्हणजे काल सुद्धा जयंत पाटील साहेब काहीतरी 45 निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये झाले. हे 45 निर्णय होत असताना माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी काय आहे हा एक फार महत्वाचा प्रश्न आहे. मगाशी प्रश्न आहे. मगाशी बगरे सर बोलताना त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात सुतोवाच केलं. गावित साहेबांनी बोलत असताना त्यांनी उमेदवाराकडून किंवा लोक बोलत असताना त्यांनी उमेदवाराकडून किंवा लोक प्रतिनिधीकडून काय अपेक्षा आहे त्या संदर्भात सुतोवाच केलं. पण नेमकी परिस्थिती काय आहे तुम्हाला तुमच्यापैकी अनेक गरीब शेतकऱ्यांकडे, माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याकडे आजकाल फोन असतो. परवा आमच्याकडच्या एका शेतकऱ्याला विचारलं, फोन कस काय बाबा? त्यांनी सांगितलं का ते 6,000 रुपये येतात ना, त्याचं OTP फोनवर येतोय, त्याच्यासाठी फोन घ्यावा लागतोय. म्हटलं त्या OTP साठी फोन घेतला तर त्या फोनवर नेमकं येतंय काय? त्यांनी सांगितलं पहिली 2 दिवस मेसेज येतो का तुम्हाला 6,000 देतोय, तुम्हाला 6,000 देतोय. तिसऱ्या दिवशी फोन येतोय, 6,000 मिळाले का, 2,000चा हप्ता मिळाला का? बरोबर? माझ्या भावानं हा फक्त वरवरचा मुलामा आहे. याचा वर्ख जर खरवडून काढला तर विचार करा, 3 डिसेंबरला कांद्याची निर्यात बंदी झाली. 3 डिसेंबरला जेव्हा कांद्याची निर्यात बंदी झाली 2023 साली, कांद्याचा भाव काय चालला होता? 42 रुपयांनी जात होता, 4,200 चालला होता, 4,000 रुपये रेट होता. म्हणजे 42 रुपये किलो होता, 40 रुपये किलो दर चालला होता. त्यानंतर 3 डिसेंबरला निर्यात बंदी झाल्यानंतर जवळपास 45 दिवस ही निर्यात बंदी राहिली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, ते 2,000 कोटी रुपयांचं नुकसान झालं. जिथं महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं 2,000 कोटीचं नुकसान झालं, तिथं 2,000 रुपयाचं कौतुक आम्ही किती वेळा फोनवर ऐकायचं याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे.
विचार करा, जो 40 रुपयाचा दर होता, आता कांद्याला भाव किती मिळतोय? हा, 1800 चला 2000 मिळतो समजा, म्हणजे किलो मागे नुकसान किती? 20 रुपयाचं झालं, बरोबर? एकरात कांदा किती पिकतो? 12 टन पिकतो. 12 टन बघा, 2 टन, 2 एकराचं जर माझं वावर असेल, 2 एकरामध्ये माझा 24 टन कांदा, जर कांद्यामाग 20 रुपयाचं नुकसान, तर तुमच्या प्रत्येकाचं केंद्र सरकारच्या निर्णयामुळे झालेलं नुकसान आहे 4,80,000 लाख 80,000 रुपयाचं. आणि 4,80,000चं, 4,80,000चं नुकसान केल्यानंतर जर कुणी कौतुक सांगत असेल की 6,000 रुपये परत देतोय, 6,000 रुपये परत देतोय, 6,000 रुपये देतोय, तर याला आवळा देऊन कोहळा काढणं म्हणतात, आवळा देऊन कोहळा काढणं म्हणतात. हे लक्षात ठेवा. बरं, 6,000 रुपये देतात, कुठून देतात? 1000 रुपये देतात, कुठून देतात? लाखभराची खतं तर घालतो का नाही वावरात? तर घालतो का नाही वावरात? जर लाखभराची खतं घालत असलो तर खतावर जीएसटी किती हो? तर खतावर जीएसटी किती? 18% जीएसटी आहे. आहे का नाही? आहे का नाही? म्हणजे लाखाची खतं घालायची तर तुमच्या खिशातून सरकार काढून किती घेतंय? 18,000. आणि परत किती देतंय? म्हणून भावांनो, मगाशी आव्हाड साहेब म्हणाले त्या पद्धतीनं ही निवडणूक केवळ कुठल्या उमेदवाराची नाही, कुठल्या पक्षाची नाही, ही निवडणूक तुमच्या माझ्या अस्तित्वाची, ही निवडणूक तुमच्या माझ्या स्वाभिमानाची आहे. विशेषतः निफाडमध्ये उभं राहून बोलत असताना खरं तर द्राक्ष बागायतदारांचा फार मोठा हा संपूर्ण परिसर आहे. 10 वर्षांपूर्वी जेव्हा हे सरकार सत्तेत आलं तेव्हा सांगितलं होतं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार. मला एक द्राक्ष उत्पादक शेतकरी आज दाखवा ज्याच्या डोक्यावर कर्जाचा बोजा नाही. कारण 10 वर्षापूर्वी 2.5 लाख रुपये एकरी जो खर्च येत होता तो खर्च आता 3.5 लाखावर गेलाय. गेलाय का नाही? आणि जेव्हा एक्सपोर्टच्या द्राक्षाला सरासरी 80-90 रुपये भाव मिळत होता तो भाव आता 65-70 रुपयावर आलाय का नाही? कुठं गेलं किसानचं उत्पन्न दुप्पट होणं? हे सगळे प्रश्न आपल्याला विचारायचे, प्रश्न आपल्याला विचारायचे. आणि हे प्रश्न आपण जेव्हा विचारतो तेव्हा विशेषतः या नाशिकच्या भूमीमध्ये, निफाडच्या भूमीमध्ये जवळच रामशेजचा किल्ला आहे. आज मी ज्या सुरुवातीला निर्णयांचं 45 निर्णय घेतले गेले, यामध्ये महाराष्ट्र सरकारने आज एक निर्णय घेतला आणि तो निर्णय ऐकल्यानंतर एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू अशी परिस्थिती निर्माण झाली. टकले आज वेल्हे तालुक्याचं नामकरण राजगड तालुका करण्यात आलं. नक्कीच अभिमान आहे, प्रत्येक शिवभक्ताला हा अभिमान वाटेल अशीच गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या राजधानीचं नाव या तालुक्याला दिलं. तसे पुरावे होते आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी याचा सातत्यानं पाठपुरावा केला होता. परंतु जे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या राजधानीच्या नावानं नामकरण करतं ते सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श पाळतं का, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही जी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती, या शिकवणीनुसार आत्ताच्या एक फूल दोन डाऊटफुलच्या सरकारनं एकदाही आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही. मगाशी जेपी बोलत होते, गावित साहेब बोलत असताना गावित साहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली, ही कांद्याचा प्रश्न असेल, हा शेतमालाच्या बाजार भावाचा प्रश्न असेल, देशाच्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रातले 48 खासदार निवडून जातात आणि या 48 पैकी 39 खासदार हे महायुतीचे आहेत. 39 खासदार. या 39 खासदारांपैकी एक खासदार दाखवा ज्याने कांद्याची जेव्हा निर्यात बंदी झाली तेव्हा संसदेमध्ये गर्जना केली. या 39 पैकी एक खासदार दाखवा ज्याने महाराष्ट्रातले उद्योगधंदे पळून नेले जात होते तेव्हा तोंड उघडलं. आणि म्हणून आता प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे की संसदेमध्ये दिल्लीतून गोबू गोबू वाजल्यानंतर माना डोलवणारे नंदी बैल पाठवायचे की महाराष्ट्राच्या हितासाठी गरजणारे वाघ पाठवायचे, हे आता तुम्ही ठरवायचं. मगाशी आव्हाड साहेबांनी एक उल्लेख केला, विशेषतः महाराष्ट्रामध्ये आणि या नाशिकच्या भूमीमध्ये उभं राहून बोलत असताना जवळच किल्ले रामशेज आहे. राऊत साहेब गेले काही वर्ष महाराष्ट्र बघतोय की जुन्या काळी पाटील साहेब जेव्हा वतन खालसा होणार असेल तेव्हा भले भले सरदार, भले भले शेर हे मिट्टी के ढेर व्हायचे. आठवतंय?
या शहाचं आक्रमण आलं, त्या आदिल शहाचं आक्रमण आलं, मुघल शहाचं आक्रमण आलं, वतन जाऊ नये म्हणून बाजू बदलली जायची. आणि याच नाशिकच्या भूमीमध्ये किल्ले रामशेज उभा आहे, जवळपास 40 मिनिटाच्याच अंतरावर आहे. या किल्ले रामशेजला घेण्यासाठी जेव्हा औरंगजेबाचा सरदार आला तेव्हा त्यांनी सांगितलं, हे सकाळी जातो, दुपारी किल्ल्यावर तोफांची आतिषबाजी करतो आणि संध्याकाळी तुमच्या तंबूत येऊन सोबत आपण खाना घेऊ. त्या किल्ल्यावरच्या किल्लेदाराचं नाव सुद्धा आज कोणी सांगू शकत नाही, पण हा सर्वसामान्य किल्लेदार या मातीतला होता, ज्या किल्लेदारानं तब्बल 6.5 वर्ष रामशेज लढवला, 6.5 वर्ष औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्यासमोर लढवला. ही प्रेरणा या मातीतली आहे. त्यामुळे वतनदार वतन खालसा होण्याच्या भीतीनं कुठेही गेले असतील, त्यामुळे वतनदार वतन खालसा होण्याच्या भीतीनं कुठेही गेले असतील, त्यामुळे वतनदार वतन खालसा होण्याच्या भीतीनं कुठेही गेले असतील तरी सर्वसामान्य मावळ्याची चिकाटी या मातीत आहे आणि ही चिकाटी आपल्याला येणाऱ्या काळात दाखवायची. कारण गेल्या काही वर्षात महाराष्ट्रानं बघितलं, दोन सिंह होते. त्यामुळे वतनदार वतन खालसा होण्याच्या भीतीनं कुठेही गेले असतील तरी सर्वसामान्य मावळ्याची चिकाटी या मातीत आहे आणि ही चिकाटी आपल्याला येणाऱ्या काळात दाखवायची. कारण गेल्या काही वर्षात महाराष्ट्रानं बघितलं, दोन सिंह होते. हे सिंह जेव्हा जंगलात राहत होते ना तेव्हा ते, त्यामुळे वतनदार वतन खालसा होण्याच्या भीतीनं कुठेही गेले असतील तरी सर्वसामान्य मावळ्याची चिकाटी या मातीत आहे आणि ही चिकाटी आपल्याला येणाऱ्या काळात दाखवायची. कारण गेल्या काही वर्षात महाराष्ट्रानं बघितलं, दोन सिंह होते. हे सिंह जेव्हा जंगलात राहत होते ना तेव्हा ते डरकाळ्या फोडत होते. हे सिंह जेव्हा, त्यामुळे वतनदार वतन खालसा होण्याच्या भीतीनं कुठेही गेले असतील तरी सर्वसामान्य मावळ, कुठली सर्कस म्हटले?